नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोककला परंपरेमध्ये वेगवेगळ्या लोककला सातत्यानं तुम्हा आम्हाला पाहावयास मिळतात. याच्यामध्ये बहुरूपी ही लोककला खूप रोचक आणि मनोरंजक आहे. खरं तर या कलेत काम करणारी अनेक लोककलावंत मंडळी सातत्यानं मला महाराष्ट्रभर भेटतात. आज मला लातूर जिल्ह्यातील एक तरुण योगायोगानं पोलीसमध्ये आलेले आहेत आणि ते मला भेटले आणि त्यांचं हजरजबाबी बोलणं मला खूप आवडलं. ते त्यांचं नाव, गाव, जिल्हा सांगतीलच, पण खरोखर एक विद्यार्थी म्हणून TYBAला मराठी विषयात शिकणारा हा विद्यार्थी आपल्या पोटासाठी पुन्हा आपली पारंपरिक लोककला लोकांच्यापर्यंत नेतो आणि दाखवतो, बरोबर आहे?
होय सर.
आणि त्यानिमित्तानं शिक्षणासाठी पोटासाठी धडपडण्याचा प्रयत्न करतात.
हां, शिकण्यासाठी पोटासाठी करावंच लागतं साहेब.
तर नमस्कार, तुमचं नाव आणि खरोखर मी विचारेल ते तुम्ही सांगावं असे मला तुम्हाला सांगायचं आहे.
Okay sir.
कुठून तुम्ही आलेले आहात?
सर, ॲक्च्युली मी राहणार मुरुड, तालुका जिल्हा लातूर. माझं नाव सुरेश शंकर शेगर. मी एक स्टुडंट आहे सर, कॉलेजला आहे, TYला आहे, शिकत शिकत करतो साहेब. असं एक आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी बहिर्जी नायकाची जी कर्तृत्व होते तीच आम्ही संस्कृती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. हां.
म्हणजे चला काकू चला, लग्नाला चला, कुत्रे घ्या काकाला, लेकरं बांधा खांबाला, हे जे संदर्भ आहेत ते चला मावळ्यानं चला, लढायला चला, कुत्रे घ्या काकाला, लेकरं बांधा खांबाला, तलवार आणि ढाल घ्या पाटीला, लढायला चला मावळ्यानं चला, अशा प्रकारे.
हो, हे तुमचं पारंपरिक गाणं आहे, मी विचारणार होतो तुम्हाला. मला फक्त एक सांगा की तुमच्या वाडवडिलांच्यापासून ही बहुरूपी कला कधीपासून सुरू आहे?
सर, ही एक आपली एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे आणि तीच पिढी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हां.
आताच्या जी नवीन पिढीला जी बहुरूपी वगैरे माहीत नाही आहेत त्या पिढीपर्यंत आम्ही फक्त तरुण पिढी म्हणून एक दाखवण्याचा संदर्भ म्हणून हे करतो.
हां. मग आज तुम्ही पोलिसांच्या वेशात आहे.
हां, आज पोलिसाचा इन्स्पेक्टर आता IPS अधिकारी आहेत ना.
हां, मग आज IPS अधिकारी आहे तुम्ही.
हो हो, आज IPS अधिकारी, त्याच्यामुळं ड्युटीला पाठवलं साहेबांनी.
हां. हां.
डायरेक्ट तुमची बदली करायच्या म्हणजे सासवडीत आता काल घोटाळा केला म्हणून कळालं, पिऊन तळ्यात उड्या मारलेल्या आहेत काय नाहीत, कसं व्हायचं सांगा बरं तुम्ही असं केलं.
सावकाश. हां हां.
हो, डायरेक्ट तुमचीच बदली करून टाका म्हणले आता सासरवडीत. साहेबाला बी काय कमी नाही, आता लाच खायची बंद आहे, फक्त हप्ते चालू आहेत, फक्त पगारबद्दल ड्युटी चालू आहे, टॅबला खाली घ्यायचं बंद आहे, आता टेन्शन घ्यायचं काम नाही.
मग असं असं.
आणि कामं घरीच साहेब, आता बायकोच्या हाताखाली धुणं भांडी, टेन्शन घ्यायचं काम नाही आता.
मग आम्हाला आमच्यावर धाडी टाकायला आहे का तुम्ही?
नाही, दाढी टाकायची नाही, तुमचं सगळं एक नंबर बंद आहे, 2 नंबर चालू आहे. आणि सर, तुम्ही विद्यार्थ्यांना कॉपी करायला शिकवत नाहीत काय नाहीत, नुसता अभ्यास करा म्हणते, सगळे टॉपर व्हायला गेले, कसं व्हायचं सांगा असं केल्यावर.
हां.
हं, आमचे लेकरं बाळं उपाशी मारतात बाहेरची, शेजारीची सांभाळायला घेतलेली, कसं व्हायचं सांगा बरं असं.
मग तुम्ही हां हां.
काल बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून कळालं, तुम्ही रेल्वे पंक्चर केली म्हणून कळालं, कसं व्हायचं सांगा बरं असं केलं. What is doing?
म्हणजे जणू की मला पकडण्यासाठी आलाय.
नाही, ती डायरेक्ट तुमच्या नावचं अटक वॉरंट काढलेलंच आहे ॲक्च्युली, ती डायरेक्ट तुमची बदलीच करायची म्हणजे सासरवडीत आता टेन्शन घ्यायचे काम नाही, लांबच बदली करून टाकू आता, गडचिरोलीशिवाय पर्यायच नाही नसता.
अच्छा अच्छा, लांब बदली करणार.
एक्स मिलिटरी तुम्हीच आहेत का?
बरं, मला एक सांगा, तुम्ही हे सगळं लोकांना करमणूक करता, मनोरंजन करता, ह्याला प्रतिसाद कसा मिळतो?
सर, आताची जी काळात जी संस्कृती आहे, आता टेलर माहिती आहे तुम्हाला?
हां
कपडे शिवणारे टेलर, लाकूड तोड, अजून जे लोहार, तांबटकरी, वासुदेव, अजून हेळवी वगैरे जे आहेत, ही संस्कृती साहेब पाक बुडालेली आहे साहेब, बुडालेली आहे.
हां, हो, हो. हं. हो.
आणि ह्या संस्कृतीला आता कसं आहे, भिकीच्या संदर्भात मानलं जातं.
हो.
हो, आणि संस्कृती जपण्याचं फक्त कारण एकच आहे की बाबा आज ही संस्कृती संपत आलेली आहे आणि हीच कला आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ही संस्कृती आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बरं, तुम्हाला कुठं आजपर्यंत आता बहुरूपी जास्त करून दिसते का?
हो.
नाही ते दिसत, कोण दिसत नाही.
दिसत नाही.
बरं, वासुदेव दिसतो?
नाही दिसत.
वासुदेव, हिळवी, जुने पिंगळा वगैरे कोणच येत नाही, कारण की प्रतिसाद कमी झाला लोकांचा आणि लोक कसे झाले तर रिस्पॉन्डच नाही तर काय करता.
नाही दिसत. नाही दिसत. नाही दिसत.
आणि आम्ही एक पोटासाठी करतो आणि एक शिकत शिकत तुमच्यापर्यंत येतो, एक हसवण्याचं कारण म्हणून तुमच्यापर्यंत आम्ही तुमच्या येत असतो, ती पण पोटासाठी. काय नसतं तरी पण आता आहे ती बरं म्हणायचं.
ही कला तुम्ही जपताय हे बरोबर, पण तरुण म्हणून आता नोकरी करण्यापेक्षा करावीशी वाटत नाही का?
सर, आता शिक्षण चालू आहे साहेब, शिक्षण चालू आहे, हे शिका शिकत करतो साहेब.
हां.
आम्ही कसं आहे माहिती आहे का, पालात राहणारी माणसं, इथं 15 दिवस तिथं 15 दिवस अशा प्रकारे आम्ही राहत असतो.
हां. हं.
आणि कसं आहे, आम्हाला शिक्षणासाठी म्हणजे कसं आम्हाला रूमचं भाडं आहे, मेस आहे, त्याच्यामुळं बारका भाऊ तालमीत असतो वगैरे, ह्या आम्हाला आर्थिक अडचणी असल्यामुळं आम्हाला इकडे यावं लागतं पोटासाठी.
हो. लागतं.
आणि मंथली म्हणलं तर की नाही 3 महिन्यात मी 15 दिवस तर फिरतच असतो साहेब, कारण की माझ्या पोटाची गरज असते आणि काय आर्थिक गरज असते, त्याच्यामुळे इकडे यावंच लागतं आम्हाला.
हो. हो. हां, मग एकटा असता का तुमचा कुटुंब आहे?
म्हणजे आमच्यासोबत असं कुटुंबच असतं सर, म्हणजे पालं टाकून एका जागेवर स्थायिक राहायचं, एक 15 ते 20 दिवस असं पालं टाकून राहायचं, झोपड्या टाकून.
हां. हां. हं.
ते राहिल्यानंतर परत ना मग तिथून दुसऱ्या गावाला जायचं, उठून एक 60-70 किलोमीटरच्या अंतरावर.
अच्छा, अच्छा. शाळा महाविद्यालयातून कसा प्रतिसाद मिळतो?
सर, शाळा महाविद्यालयातलं म्हणजे कसं, एक आता शिक्षक असतात, ते शिक्षकांना कलेचा संदर्भ माहीत असतो आणि त्यांना गोरगरिबाची जाणीव असते. म्हणजे एक सरकारी असो अगर शाळेच्या जर ती त्यांना तीही असते साहेब, जाणीव असते त्यांना सर.
म्हणजे कलावंताची जाणीव असेल तर मदत करतात.
हां, कलावंताची जाणीव असेल तर ती मदत करतात, नसं नाही सर.
हां.
आताच्या काळामध्ये कसं आहे, कलाकाराची जास्त करून मजा घेतली जाते, मजा घेतली जाते, त्याला प्रतिसाद देत नाही, नुसती मजा घेतात.
हां. नाही देत. हां, फक्त त्याच्याकडं त्याच्याशी करमणूक करून घ्यायची आणि
हां, करमणूक घेतात, करमणूक करून घेतात, चला म्हणतात, खावा पोटाला हागा वाटायला म्हणते, डायरेक्ट निघा म्हणते.
असं, असं, असं.
हां, असं असतं.
बरं, हे तुम्हाला प्रशासन किंवा ग्रामपंचायत किंवा गावातल्या काही लोकांच्याकडून या संदर्भात काही त्रास होतो का हो?
होतो ना, काय अडचणीत आहेत, कुणाला पटतंय साहेब, कुणाला नाही पटत.
हं.
आताच्या काळामध्ये कसं आहे सर, माणसाच्या चेहऱ्यावरचं जे आहे हसू गायब झालेलं, पर्सनल प्रॉब्लेम जास्त आहेत त्यांना.
हां. हां. हं. हो.
आणि कसं हे कलेला संदर्भातनं म्हणजे गेलं त्यांना आवडत नाही असं.
हो.
आता प्रत्येक माणसाला चेष्टा मस्करी जमते का सर?
हो.
नाही जमत. तर प्रत्येक माणूस हसतो का?
नाही जमत.
नसतो, त्याच्या त्याच्या कामात असतो.
नाही.
जर एखाद्या वेळेस गावात गेलो तर काय वातावरण जर वेगळं असलं तर तिथं शिव्या पाणी भेटते, पण काय काय लोक आंगलट येते, तसं असतं आता.
हां. हं.
पण आता कलाकार आहे म्हणल्यावर सगळ्या गोष्टी सहन केल्या पाहिजे.
बरं, मला एक म्हणायचं आहे की खरोखर आता अलीकडं माणसाला हसायलाही वेळ नाही आणि करमणूक करून घ्यायला वेळ नाही, कलाकाराकडे बघायलाही वेळ नाही. अशा परिस्थितीमध्ये माणसं वेळ देतात का तुम्हाला?
नाहीच तर. वेळ सर कसं आहे माहिती आहे, ज्या माणसाला जी कलेची किंमत आहे, ज्या माणसाला कलेची जाणीव आहे, तो गरिबीतनं जर वर आलेला माणूस असला का नाही, तो माणूस कलेला रिस्पॉन्ड करतो म्हणजे करतोच.
हां. अशी किती माणसं भेटतात?
असे लय खूप भेटले साहेब मला माणसं.
मग त्यावेळी तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
आता त्यावेळेला म्हणजे कसं साहेब, एक ओरिजिनल कलाकार झाल्यासारखं असं वाटतं, ओरिजिनल DYSP झाल्यासारखं वाटतं मला, दुसरं काही नाही.
आनंद वाटतो.
आनंद वाटतो म्हणजे काय, स्वतःचं मन फ्रेश झालं का नाही साहेब, जगायला फक्त आनंद लागतो, संपला विषय.
हो. बरं, आता तुम्ही TYBAला मराठीला आहात. आता ग्रॅज्युएशन पुढं काय करायचा विचार आहे?
माझं राज्यसेवेचा प्लॅन आहे साहेब, राज्यसेवेचा प्लॅन आहे.
हां, राज्यसेवा परीक्षा देणार आहे. हां, त्याच्यासाठी काय तयारी सुरू आहे?
काय नाही तर पुस्तकं वगैरे वाचतो सरळ सेवेचे वगैरे, अजून MPSC, हां अभ्यास चालू आहे सर MPSC.
हां, अभ्यास चालू आहे का? मग ही बहुरूपी कला जपता जपता गावागावात फिरता फिरता संध्याकाळी बरोबर पुस्तक आणलेत का?
सर गावाकडनं पुस्तकं वगैरे सगळे आणलेले आहेत, काय टेन्शन नाही, काय नाही.
हां.
आणि कसं आहे, आमच्या इथं लाईट नसते ना, आम्ही झोपडीत राहणारे माणसं.
हां. हो.
आता 1, 2, 3 तास फिरायचं, निवांत अभ्यास करत बसायचं, संपला विषय. आणि हां, दुपारी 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 अंधार पडायच्या अगोदरच काय असेल ते अंधार पडायच्या अगोदर, आणि थोडीफार घरची कामंही होते.
दुपारी बघ अभ्यास करता, सायंकाळी अंधार पडायच्या आधी. हां.
मग काय साहेब, फिटनेस लवर आहे, काय टेन्शन नाही.
मग आत्ता तुम्ही DSPचा किंवा PSI police dress घातलाय, हा खरोखर वास्तव खरोखर सरकारी ड्रेस आणि नोकरीतला येईल असं वाटतंय का?
येणार की साहेब, येणार की साहेब, का नाही येणार? आपल्या जिद्द आहे साहेब, जिद्द आहे साहेब.
त्यासाठी काय करावं लागेल?
स्ट्रगल केल्याशिवाय काय भेटतं का? आता कुठली जर आपल्याला वस्तू पाहिजे म्हणलं तर त्याला काय ना काय करावं लागतं.
हो.
आणि जर आपण जर त्या गोष्टीकडे अंडरस्टिमेट केलं, नुसतं बोललंच तर कसं व्हायचं?
हो.
काहीच नाही होत सर लाईफमध्ये. जर माणसाला कसं आहे आता काय ना काय केल्याशिवाय पर्याय नसतो.
हो.
आणि जर मी जर
मग तुम्ही अभ्यास करून हे साध्य करणार का?
करणार की साहेब, येणार 3 ते 4 वर्षात.
नक्की. त्यासाठी प्रयत्न चालू आहे, मध्ये सोडणार नाही.
नाही सोडणार सर. हे कसं आहे सर, आता बहुरूपी आता कोण करायला लागले, करत नाहीत आता, ह्यात काय किंमत राहिली नाही साहेब.
हां.
आता कसं आहे, मागून खाणाऱ्यात काय राहिलं का आता?
नाही ते आहे, पण तुम्हाला सवलतीचा फायदा घेऊन आपण निश्चितपणे नोकरी हस्तगत पोलिसाची किंवा कुठल्याही महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा केंद्रीय लोकसेवा आयोग असेल, ह्या UPSC MPSC परीक्षा तुम्ही पास होऊन करणार असं काय वाटतंय का?
MPSC हां करणार, हां वाटतं की सर, मी MPSCच करणार आहे सर.
नक्की तसं प्रयत्न चालू आहे.
चालू आहे. आणि तरी पण आज जर चान्स झाला तर 12,000ची भरती निघलेली आहे.
हो.
बारका भाऊ आणि मी, आम्ही दोघंजणही भरती मारणार आहे ह्यावेळेस.
हो. हो, चांगलं आहे. बरं, दुसरं एक विचारतो, तुमची एक पारंपरिक कला म्हणून तुम्ही आज हा ड्रेस केला आहे, बाकीच्या कुठल्या कुठले वेश परिधान करता तुम्ही?
ते वकिलांचे करते, वकील अजून गोंधू महाराज वगैरे अशा प्रकारे आम्ही करतो.
हां, महाराज करता.
म्हणजे ते तर कलाच आहे ना सर, पण आता ते कला सर वकिलाचे घेतो, वकिलाचे, महाराजांचे गोंधळी वगैरे अशा प्रकारे.
किती किती वेशभूषा घेता गोंधळींची? मग तुम्ही वाद्य पण वाजवता?
हा आणि वाद्य येतं पण थोडं थोडं येतं, ते नाही, ते वडिलालाच येतं जास्त करून.
हां, बरं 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 बरं. तुमचे वडील का कुठले कुठले हे करायचे?
हे माझे वडील सगळे हे करते सर, सगळे करते, म्हणजे एका प्रकारचे ते मोठे कलाकार असल्यासारखे आहेत.
हां. हो.
हां, म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारातले बहुरूपी आहात?
नाथ ही आमची नाथपंथी दौरी गोसावी.
हां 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 हां. मग ह्याच्यामध्ये कोणकोणत्या वेशभूषा केल्या जातात?
ह्याच्यामध्ये एक देवाचा केला जातो, देवाची गाडी घेऊन फिरले जाते.
हो.
अजून हे बहुरूपी केलं जातं, वकिलाचं केलं जातं, अजून महाराजांचं वगैरे केलं जातं.
हो. हो. छान छान.
आणि
आता फक्त जाता जाता तुम्ही खूप चांगला वेश परिधान केलेला आहे आणि तुम्ही तरुण दिसताय आणि तरुण बहुरूपीचा ड्रेस जरी तुम्ही घातलेला असला तरी वास्तव स्वरूपातला ड्रेस ज्यावेळी तुम्ही खरोखर पास होऊन घालाल त्यावेळेला सगळा महाराष्ट्र तुम्हाला सलाम करणार आहे.
हां. नाही आहे की सर, तेवढं तर आहे. आता बिरदेव ढोणे साहेब, बिरदेव ढोणे साहेब कसे झाले, त्यांच्यापाशी काय होतं?
हां, ढोणे. हां, खूप सुंदर यांनी बिरदेव ढोणेंचा उल्लेख केला आहे. एक मेंढपाळ मुलगा या ठिकाणी.
हां, मेंढपाळ मुलगा काय होतं त्यांच्यापाशी, काय काय केलं त्यांनी?
हां,
आता त्यांना आताच्या काळामध्ये आता सगळं जग ओळखतंय. जो अगोदर परीक्षा नाही दिली, परीक्षेच्या अगोदर जर ते पास झाल्याच्या अगोदर त्यांना कोण ओळखत? कोणच नाही. आता दुनिया साथ सक्सेसमध्ये दुनिया सोबतच असते साहेब सगळ्यांच्या. आता त्यांच्यासारखंच आणि शिकलं पाहिजे, शिकल्याशिवाय पर्याय नाही. आईवडिलाची जिंदगी गेली अशी फिरण्यात वगैरे, आणि हे सोडून दिलं पाहिजे एक बहुरूपी म्हणून. ही कला आहे आपण मानतो, पण कसं आहे, स्ट्रगल केल्याशिवाय काहीच पर्याय नाही साहेब.
वाडवडिलांच्या कलेतून तुम्ही बाहेर पडणार आहे आणि ही काही मक्ते म्हणजे हे मी ती परंपरा चालवणार नाही, फक्त मी नवीन साध्य करणार आहे, हे तुमची जिद्द आहे आणि नक्की तुम्ही साध्य करणार असा विश्वास आहे.
हा, पडणार साहेब. हा, करणार.
खूप या तरुणानं महाविद्यालयीन शिक्षण घेता घेता आपल्या वडिलांची घराण्याची परंपरा जपण्याचाही प्रयत्न करतायत आणि त्यानिमित्तानं आत्ता जरी पोटासाठी किंवा स्वतः कष्ट जरी करत असले आपल्या वडिलांची तरीसुद्धा ते निश्चितपणे एक चांगली नोकरी संपादन करण्यात असा ठाम विश्वास त्यांनी इथं व्यक्त केला आहे. फक्त तुमच्याकडं कला आहे म्हणून सांगतो की शेवटी अगदी शांत स्वरामध्ये तुम्ही तुमचं एखादं गाणं, बहुरूपी गाणं म्हणायला काही हरकत नाही.
चला काकू चला लग्नाला चला, कुत्रे घ्या काकाला, लेकरं बांधा खांबाला, सासूचं बाळ जावळ आहे, सासरा बाळातीन झाला, डायरेक्ट आता तुमची बदली करून टाका म्हणजे सासरवडीत. काल बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून कळालं, रेडिओवर तुमचेच फोटो आलते काल, बॅटरी काढून आताच मोदी साहेबांचा फोन आलता, डायरेक्ट तुमची बदली करून टाका म्हणजे सासरवडीत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.